नमस्कार मैत्रिणींनो, तर कशा आहात सगळ्या? मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत की रोज आपल्याकडे एखाद दुसरी चपाती तरी शिल्लकच राहते, मग रोज या चपातीचं करायचं काय? तर अशा वेळेस हा आज आपण रेसिपी बघणार आहे, ती आपण करू शकतो. त्याला मी नाव दिलेलं आहे चपातीचा चिवडा. तर चपातीचा चिवडा करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, तुमचा चिवडा किती आहे त्याच्यानुसार. तर हा चिवडा तयार करण्यासाठी मी सुरुवातीला तयारी करून घेतलेली आहे. त्या अशा पद्धतीनं मी मिरची, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे चिरून घेतलेलं आहे आणि आपल्या ज्या राहिलेल्या चपात्या आहेत त्याचे मी असे मिक्सरमधून बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे वापरून आपण आज बनवणार आहोत चपातीचा चिवडा. तर जसं पोह्याची प्रोसिजर आहे त्याचसारखी प्रोसिजर याची पण आहे. तर सुरुवातीला आपण टाकूयात इथं मोहरी. तेल गरम झालेलं आहे, तर मोहरी तडतडायला लागली की त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये जिरं. मोहरी तडतडू लागली आहे, आता आपण टाकूया जिरं. जिरे झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मिरची. त्यानंतर घालणार आहोत कांदा आणि कढीपत्ता. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा तांबूस रंगावर येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता शेंगदाणे. त्यानंतर टाकणार आहोत थोडीशी साखर, चवीनुसार मीठ. चपातीमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं असतं आपण, त्यामुळे मीठ थोडंसं जपूनच टाकायचं आहे अंदाज घेऊन. तर आता आपला कांदा भाजत आलेला आहे. आता आपण टाकणार आहे त्यामध्ये हळद, थोडीशी कोथिंबीर. मी परत एकदा हे सगळं हलवून घेणार आहे.
आता आपण टाकू याच्यामध्ये बारीक केलेली जी चपाती होती ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जर ही चपाती तुमच्याकडून कोरडी झाली असेल तर थोडंसं तुम्ही बारीक करताना याच्यामध्ये पाणी घालू शकता आणि जर ओलसर असेल तर आहे असाच केला तरी खूप छान होतो हा चिवडा. जर तुम्ही कधी केला नसेल तर हा चिवडा जो आहे तो नक्की करून पहा, तुमची मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. एखादी वेळ तर अशी येईल की मुलं सारखंच मागतील, तुम्हाला ताज्या चपातीचं सुद्धा करावा लागेल हा चिवडा. तर हा दह्यासोबत किंवा लिंबू पिळून अतिशय सुंदर लागतो. थोडीशी आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली होती, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 1-2 मिनिटासाठी हे आपण झाकून ठेवूया. तर जे झाकण असं हवा बंद बसेल ना अशा पद्धतीनं तुम्ही हा झाकून घ्यायचा आहे. तर झालेले आहेत 2 मिनिट, तर आपण उघडून बघूया की व्यवस्थित वाफला आहे का चिवडा. तर बघा याच्यातून वाफा निघतात आणि ह्याला खाली खरवडसारखा आला असेल तर आपला म्हणायचं चिवडा तयार झाला आहे. तर बघा चिवडा झाला तयार अगदी 15 मिनिटात. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या घरचे सुद्धा सगळे खूप आवडीने खातील. पोह्यांपेक्षाही खूप सुंदर लागतं आणि हे पौष्टिकसुद्धा आहे. हे तुम्ही ताज्या चपातीचंही करून खाऊ शकता. जर एखाद्या वेळी भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीनं चपात्या करून तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.